इलेक्ट्रल बॉन्ड निघाले, कायदा केला, चेकने बॉन्ड द्या, चेकने बॉन्ड घ्या आणि ते पैसे आमच्याकडे द्या, म्हणजे चेकनेच पैसे आम्हाला द्या. थोडक्यात गुप्त ठेवलं. कोर्टात लोक गेली, कोर्टाने निकाल दिला, जाहीर करा. जाहीर ज्या बँकेकडं हे सगळं होतं त्या स्टेट बँक ऑफ इंडिया पण म्हणायला लागली चार महिने लागेल. सुप्रीम कोर्ट म्हटलं दोन दिवसात चोवीस अठ्ठेचाळीस तासात जाहीर करा. बऱ्या बोलाने जाहीर केल्यावर असं लक्षात आलं की निम्म्यापेक्षा जास्त पैसे भारतीय जनता पक्षाला आहे. बर, ज्यांनी दिले त्यांच्यावर ईडी आली आहे, त्यांच्यावर I T आली आणि मग घाबरून बेट्यांनी सगळ्यांनी पैसे नेऊन दिले, त्यावेळी त्यांची सुटका झाली. हा उघड उघड भ्रष्टाचार आहे. भ्रष्टाचार कसा असतो याचा नवा व्यवस्था आणि नवी फॉर्म्युला किंवा नवी सिस्टीम घालण्याचा प्रयत्न या देशात मागच्या पाच वर्षात झाला. एका बाजूला न खाने दूंगा न खाऊंगा आणि दुसऱ्या बाजूला जो भी है वो मैं ही खाऊंगा, अशी आता नवी जाहिरात सुरुवात करायला त्यांनी हरकत नाही.